ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तुक यार? बेआड़ियां पिच्छे जुलदे यार, तू मौत दी कसम इधर ही है।
जम्मू काश्मीरमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या भीतीदायक वातावरणात Maharashtra तील अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील या कुटुंबासह अडकल्या आहेत. त्यांनी एका व्हिडिओद्वारे तेथील परिस्थिती कथन करत अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी Maharashtra शासनाकडे तातडीने मदतीची याचना केली आहे. रुपाली ठोंबरे पाटील यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की त्या कुटुंबासोबत श्रीनगरला पर्यटनासाठी आल्या होत्या. मात्र हल्ल्यानंतर तेथील सर्व पर्यटक प्रचंड भयभीत झाले आहेत. अनेक जण नुकतेच दाखल झाले आहेत, तर काहींच्या विमानांची तिकिटे पुढील दिवसाची आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना उद्देशून इथे अडकलेल्या सर्वच पर्यटकांना, विशेषतः लहान मुलांसोबत असलेल्या कुटुंबांना तातडीने परत करण्याची व्यवस्था करण्याची कट. इथे अडकलेल्या सर्व पर्यटकांना, विशेषतः लहान मुलांसोबत असलेल्या कुटुंबांना तातडीने परत आणण्याची व्यवस्था करण्याची कळकळीची विनंती केली आहे. त्यांनी सांगितले की हल्ल्याच्या बातमीनंतर पर्यटकांमध्ये प्रचंड घबराहट पसरली आहे. एक दिवस आधी पहलगामला असताना वातावरण सामान्य वाटले होते, पण मंगळवारी हल्ल्याची बातमी कळताच त्या गंडोला परिसरात असताना त्यांना तातडीने जागा खाली करण्यास सांगितले आले. कट. पण मंगळवारी हल्ल्याची बातमी कळताच त्या गंडोला असताना त्यांना तातडीने जागा खाली करण्यास सांगण्यात आलं. सध्या निर्माण झालेली भीतीदायक परिस्थिती पाहता पर्यटकांना लवकरात लवकर सुरक्षित स्थळी हलवणं गरजेचं असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. मंगळवारी पहलगाममध्ये झालेल्या या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याची भीती व्यक्त करण्यात येते, तर अनेक जण जखमी झाले आहेत. या घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री amitshah तातडीने परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मंगळवारी रात्रीच काश्मीरला रवाना झाल्याचं, तर पंतप्रधान narendramodi यांनी आपला सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून देशात परतल्याचं वृत्त आहे. रुपाली ठोंबरे पाटील यांच्या अंदाजानुसार सध्या काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांमध्ये Maharashtra, गुजरात आणि कर्नाटक येथील नागरिकांचे प्रमाण 80 ते 90% आहे. या दुर्दैवी हल्ल्यात Maharashtra तील 6 जणांना प्राण गमवावे लागले आहेत. यामध्ये डोंबिवली येथील संजय लेले, अतुल माने वय वर्ष 52, हेमंत जोशी, पनवेलमधील दिलीप देसले तसेच पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा समावेश आहे. अडकलेल्या सर्व पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी तातडीने विमानसेवा उपलब्ध करून देण्याची मागणी जोर धरत आहे.
मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत, परंतु पर्यटक एवढे घाबरलेले आहेत की काही काही पर्यटक आजच आलेले आहेत, काही काही 2 वाजता पहलगामवरनं निघालेले आहेत आणि 2:30 वाजता ही घटना घडलेली आहे. काही काहींच्या परवा आणि त्याच्यानंतरच्या फ्लाईट्स आहेत. त्याच्यामुळे माझी Maharashtra शासनाला विनंती आहे, माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांना विनंती आहे की इथे जे पर्यटक अडकून पडलेले आहेत त्यांना उद्या तात्काळ येण्यासाठीची सुरक्षित सोय करण्यात यावी. कारण का प्रचंड घबराट आणि सगळे पर्यटक आपल्या लहान लेकरा बाळांसोबत काश्मीरला खरं फिरायला आले होते. ही घटना म्हणजे मी काल आम्ही पहलगामला गेल्यानंतर आम्हाला असं कोणतंही वातावरण जी परिस्थिती वाटली नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गोंदाला म्हणजे गुलमर्गला होतो, गंडोलाला होतो, तेव्हा आम्हाला तातडीने सगळ्यांना तिथला परिसर रिकामा करायला लावला. माझी कृपया Maharashtra शासनाला विनंती आहे, जे इथे Maharashtra, कर्नाटक, गुजरात ही जी सगळी पर्यटक जवळजवळ 80 ते 90% आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत, प्रचंड घाबरलेली आहेत, त्यांना उद्या तातडीने सुरक्षित मध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये येण्यासाठीची जी विमान सेवा असेल ती त्वरित तयार करून द्यावी अशी माझी विनंती आहे.